नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा तालुक्यात बोगस शिक्षक भरती, चौकशीची मागणी. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. बोगस अल्पसंख्याक दर्जाच्या आधारे शाळेत बारा शिक्षकांच्या नियुक्त्या. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. शाळेला अल्पसंख्याक दर्जाची मान्यता असलेल्या बनावट प्रमाणपत्र सादर करून अनेक कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्याचे हिंगणा तालुक्यातील सैनिकी शाळेचे प्रकरण समोर आलेले आहे. अशा प्रकारे बोगस कागदपत्राच्या आधारे या शाळेवर चौदा कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या असून संस्था संचालक मुख्याध्यापकासह वेळोवेळी असलेले शिक्षण उपसंचालकाशीही संगनमत करून शासनाची कोट्यावधीची फसवणूक केल्याची तक्रार शालेय शिक्षण सचिवाकडे करण्यात आलेली आहे. राज्य सरकारने दोन हजार बारा पासून शाळांमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती बंद केल्या आहेत. केवळ अल्पसंख्याक दर्जाच्या असलेल्या शाळांनाच भरतीची परवानगी आहे. याचा फायदा घेण्यासाठी अनेक शिक्षण संस्था संचालकांनी अल्पसंख्याक दर्जाचे बोगस कागदपत्र तयार करीत नियुक्त केले आहेत. असाच एक प्रकार वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड मा वैष्णव महिला मंडळातर्फे संचालित हिंगणा तालुक्यातील वडधामना स्थित वर्धमान सैनिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात झाल्याचे या तक्रारीत म्हटलेले आहे. याबाबतची तक्रार भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रवीण गमे यांनी शिक्षण विभागाच्या उच्च शिक्षण अधिकाऱ्याकडे केलेली आहे. गमे यांच्या तक्रारीनुसार या संस्थेला दोन हजार दहा पासून जैन अल्पसंख्याक संस्थेची मान्यता होती. मात्र या विरोधात शिक्षण विभागाकडे आणि अल्पसंख्याक विकास विभागाकडे तक्रार करण्यात आली आहे. या तक्रारीवरून दोन हजार तेरा पासून सुनावणी घेत अल्पसंख्याक विभागाने दोन हजार वीस मध्ये संस्थेकडून अल्पसंख्याक दर्जा काढण्याचे आदेश दिले. तसे पत्रही विभागाने वाशिम आणि नागपूरच्या शिक्षणाधिकाऱ्यांना पाठविले होते. मात्र या संस्थेने या आदेशाला गुप्त ठेवत अल्पसंख्याक दर्जाचा बोगस कागदपत्राच्या आधारे भरती सुरू ठेवली. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या काळात संस्थेत कनिष्ठ महाविद्यालयात बारा अधिव्याख्याता आणि दोन प्रयोगशाळा सहाय्यकांच्या नियुक्त्या केल्या. या नियुक्त्या शिक्षण उपसंचालक नियुक्तींच्या शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालक कार्यालयाने बिनदिक्कतपणे मान्यता देण्याचे काम केलेले आहे.
हिंगणा तालुक्यातील वडधामना स्थित वर्धमान सैनिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात अशा प्रकारची बोगस शिक्षक नियुक्ती झालेली दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस दरम्यानच्या घोटाळ्यात अधिकाऱ्यांनी मंजुरी दिलेली आहे. हे दीड ते दोन कोटीचा गैरव्यवहार या प्रकरणात झाल्याचे असा म्हटलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.